तुम्ही कुठून आले?
आम्ही आटपाडीतून आलो.
हां, तुम्ही? वेळ.
वंश, दीदीकडे बघ बाई, दीदीकडे बघ.
बघायला.
शेव मम्मी देते वाटे शेव त्याला.
बघा, दोघी बहिणी बहिणी आता जेवायला बसलेत.
या जेवायला.
आशा मावशी आमची खूप दिवसातून आले आज, है ना?
या जेवायला.
आता इकडं आईचं आणि मम्माचं काय चालू आहे बघा, भाजी निवडायचं.
आज याला सुट्टी. तुम्ही कुठून आले?
आम्ही आटपाडीतून आलो.
हां, तुम्ही? वेळ. आटपाडी माहीत.
तुमचे व्हिडिओ खरंच खूप छान असतात बरं का.
<laughs> Thank you so much.
Thank you, thank you. आपलं हे आहे रे, हा वेळाने आपण जातो तेच की देवाला जाताना
हा,
हा.
चला तर आज आमच्या इथे बाजूला नवीन घर बांधले, तर तिथे वास्तुशांती होती आणि तिथे काही गेस्ट आले होते आणि ती आपली फॅमिलीच निघाली. म्हणजे यूट्यूब, इन्स्टा, FB सगळीकडे आपल्याला ते फॉलो करतात. मग आज ते आपल्याला भेटायला घरी आले होते. म्हणजे मम्मी, विहान आणि सिया गेले होते, तर त्यांना बघून त्यांनी ओळखलं आणि मग घरी आले भेटायला. आणि मी आणि अतुल आम्ही दोघंच घरी होतो आणि आमचं सुट्टी असल्यामुळे आमचं निवांत चालू होतं. मग अचानक ते आल्यानंतर मग आम्ही आवरलं आणि सगळ्यांशी भेटलो, फोटोज वगैरे काढले आणि मग त्यांना बाय केलं. आत्ताच जस्ट ते गेले आणि छान वाटलं तुम्हा सगळ्यांना भेटून. असंच प्रेम करत राहा, असंच व्हिडिओज बघत राहा आणि असंच हसत राहा. चला.
तर बघा हा वंश आता श्रीखंड खायला लागलाय आजी सोबत. वंश,
ए
ए वंश.
वंश, दीदीकडे बघ बाई, दीदीकडे बघ.
बघायला लागलाय माझ्याकडे ती.
आकर आकर आकर.
खायला लागायला ती. आता बघा हा.
थांब थांब.
तर त्याला पहिला खाऊ. तर आता मगाशी त्याने आले होते आणि आता त्याने जेवायला बसल्यात. बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवलं. तर चला.
शेव मम्मी देते वाटे शेव त्याला.
बघा, दोघी बहिणी बहिणी आता जेवायला बसलेत.
या जेवायला.
आशा मावशी आमची खूप दिवसातून आले आज, है ना?
या जेवायला.
हां.
एक इथली मावशी आहे, त्यांनी बघितली, आता ही दुसरी मावशी.
हां, ही दुसरी मावशी. आमच्या सांगलीत खूप मावशी आहेत.
सगळ्या जवळच आहेत बहिणी बहिणी.
हां, आधी आम्ही छोट्या असताना जाणं येणं व्हायचं, आता जास्त होत नाही.
का होत नाही, सगळे जिकडे तिकडे कॉलेज हे ते, पसारा वाढला, काम वाढलं,
ये ना सगळे आपण.
जे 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 ह्यात हे झालेलं आहे वेळ.
संसारात रमले सगळे.
भाजी चांगली झाली आहे, लय गडबडीत केली मी, उशीर झालता.
नाही, चांगलं झाले.
मस्त झालं, चांगलं झालं.
आणि कांदा पण नव्हता, थोडाच होता, त्यातला म्हटलं थोडा संध्याकाळसाठी ठेवूया.
हां. होय.
संपलाय ग, बाजारात गेली नाही, लय झाले.
मग काय तर.
रविवारी ते ह्याचं पेरणीचं त्यांचं चालू होतं, त्यामुळे बाजारात जाणंच झालं नाही.
2-3 दिवस धावपळ माझी.
बरोबरच की.
मग म्हटलं थोडासा, छोटे छोटे कांदे होते त्यातलं, मग थोडं संध्याकाळचं ठेवूया म्हटलं आणि थोडंच टाकूया.
होय, बरोबरच की, मग काय तर.
<laughs> आज आहे संडे, सुट्टी, निवांत निवांत उठलो होतो आम्ही सगळेच आणि सगळी निवांत कामं पण झाली आत्ता. आणि आज याला सुट्टी आणि आज रात्रीचं सगळं जेवण होतं घरी, त्यामुळे मग आज आम्ही काय केलं आहे, सकाळी नाश्त्याला ते संपवलं आणि आता काय चपाती भाजी खाऊ वाटत नाही, त्यामुळे मम्मीने काय केलं तुम्हाला दाखवते, चला. आज संडे स्पेशल आहे.
आपले फेवरेट डिश काय आहे?
फेवरेट डिश सगळ्यांची आहे बघा.
सगळ्यांची. अजय सोडला तर सगळ्यांची.
हां, शेवाळ्याचं उपीट.
अशा मग ती युट्यूबमध्ये बूम झाली जरा. जेवण नको. हा.
थांब थांब थांब.
हा, राहू दे, राहू दे. अरे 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 अरे, बाय. बाय.
मम्मा कोण आहे?
ते काका आहेत.
ये आपल्या दीक्षा दीदीचा पप्पा आहे.
काल आलते का नाही आशा मावशी?
अरे ते चढेल चढेल चढेल, चला चढून घ्या लागते मला.
हां, दीक्षा दिदी आहे का नाही, आत्ता बोललो फोनवर, तिचे पप्पा.
कोण?
तीच पप्पा.
आता इकडं आईचं आणि मम्माचं काय चालू आहे बघा, भाजी निवडायचं, भाजी निवडायचं. हां, आणि इकडं आई गाणी लावते बघा, हार गाणी पाहिजे तिला.
का जोडा.
<laughs> तर इकडं आता भाजी निवडायचं चालू आहे आणि विहानचं काय चालू आहे बघूया. चल विहान. दोन दोन गाडी, इथे गाडी आणि इथे गाडी.
फ्रेश लाईट लागते. पिशवी घे, पोतं घेऊन जायचं.
इथे जरा जास्त उजेड आहे ना, चांगला फ्रेश, म्हणून इथं बसले. उजेड म्हणजे ह्यात हे असतात, किडे असतात, व्यवस्थित निवडा पाहिजे.
आणि मम्माने इथे उद्याच पाहिजे आणि मम्मा
vlogger फ्लावर साफ करते.
vlogger. आणि
डावा.
मम्मा.